माझं ही टोटली एक एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये भुईमूग केलेलं आहे. तर ते पूर्ण पाण्याखाली गेल्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे. ही टोटली एक लाख सत्तर ऐंशी हजार रुपये माझा खर्च झाला. नुकसान एक लाख एक लाख रुपयेपर्यंत नुकसान झालेलं आहे. एक महिना ते दीड महिन्यापासून दोन महिने पाऊस चालूच आहे. कमरे एवढं पाणी साठलं होतं याच्यामध्ये, पूर्ण पाण्यात कुजलं गेले. दिगंबर लक्ष्मण नवत्रे, राहणार हराळवाडी. माझं ही टोटली एक एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये भुईमूग केलेलं आहे. तर ते पूर्ण पाण्याखाली गेल्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे.
काय लागवडीसाठी काय खर्च आला होता?
काय
लागवडीसाठी ह्याची नांगरट नांगरट पाळी, पेरणी आणि बेड तयार करणे हे टोटली एक लाख सत्तर ऐंशी हजार रुपये माझा खर्च झाला.
काय किती महिन्याचा आहे तरी?
हे सहा महिन्याचं आहे सर.
तर मार्केटला किती टन टन निघले असते?
मार्केटला गेलं असतं की सर्वसाधारण एक पन्नास एक क्विंटल.
तरी किती नुकसान झालं असेल, किती लाखात?
नुकसान एक लाख एक लाख रुपयेपर्यंत नुकसान झालेलं आहे.
किती दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि पाणी
पाऊस हे जवळजवळ एक महिना ते दीड महिन्यापासून दोन महिने पाऊस चालूच आहे.
कि- किती पाणी होतं तरी या
पाणी जवळजवळ कमरे एवढं पाणी साठलं होतं याच्यामध्ये, पूर्ण पाण्यात कुजलं गेले.
काय कोण आलते का प्रशासन शासनाचे?
शासनाचे काय स गावातील क- ग- कर्मचारी सरपंच वगैरे बघून गेलेत.
पंचनामा झाला आहे?
पंचनामा झालेले.
काय शासनाला काय आव्हान करा?
शासनाला आम्हाला ही याची एक मदत मिळावी आमचे नुकसान झाल्याबद्दल.